करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
दर्शक हो नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत. राजकीय कुरुक्षेत्र या व्हिडिओ मालिकेत आज आपण इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने काय राजकीय घडामोडी घडत आहेत या व्हिडिओमध्ये आपण मागोवा घेणार आहोत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महत्त्वाचा म्हणून इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाकडे पाहिलं जातं. यातच महाविकास आघाडी आणि नंतर महायुतीतून कोणत्या उमेदवाराला संधी मिळणार यावरून खमंग चर्चा रंगल्या. मात्र जसजशी उमेदवारांची निश्चिती होत गेली, इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील राजकीय उलथापालथी वाढत गेल्या. दरम्यान आमदार प्रकाश आवाडे यांनी हातकणंगलेसाठी उमेदवारांची घोषणा होण्यापूर्वीच बंड केलं. आपणही लोकसभा लढवणार असल्याची घोषणा देखील त्यांनी केली. मात्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्यस्थी करत हे बंड थंड केलं. मात्र सवाल उरतो तो मुख्यमंत्र्यांनी दिलेलं असं कोणतं आश्वासन आहे ज्याच्यामुळे आवाडे यांनी घेतलेली टोकाची भूमिका काही तासात बदलली आणि ते पुन्हा धैर्यशील मानेंचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी रॅलीत सहभागी झाले. कदाचित आमदारकीसाठी संधी देतो असा शब्द मुख्यमंत्र्यांनी त्यांना दिलेला असू शकतो. त्याखेरीज इतर साध्या साध्या निमित्ताने आवाडे आपली भूमिका म्यान करणार नाहीत हे देखील तितकंच खरं आहे. असं असलं तरी इचलकरंजीतून दोन वेळा आमदार झालेले आणि सध्या भाजपच्या गोटातून कार्यरत असणारे माजी आमदार सुरेश हाळवणकर यांचं राजकीय पुनर्वसन कसं होणार? त्यांना भाजप संधी देणार का अथवा कोणत्या निमित्तानं त्यांना थांबवण्यासाठी प्रयत्न होणार हा देखील कळीचा मुद्दा ठरू शकतो. आणि आमदार आवाडे व हाळवणकर हे कट्टर विरोधी असल्याने त्यांच्यातील वाद ऐनवेळी वाढण्याची शक्यता आहे आणि यामुळेच ऐनवेळी उमेदवारीवरून वाद वाढत गेल्यास एखादा नेता आमदारकीसाठी बंडाचं शस्त्र काढण्याची शक्यता वाढत जाते. त्यामुळे इचलकरंजीत उद्या तिरंगी लढत देखील होऊ शकते. असं असलं तरी नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेत इचलकरंजी मतदारसंघात खासदार धैर्यशील माने यांच्या मदतीसाठी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, हिंदुराव शेळके यांनी एकत्र येत स्थानिक नेत्यांची मूठ बांधली. तर महाविकास आघाडीच्या नेत्यांचा विचार केल्यास इचलकरंजीच्या स्थानिक राजकारणात काँग्रेससाठी काहीशी पोकळी असल्यानं आमदार अथवा त्या तोडीचा लोकप्रतिनिधी असल्याचं दिसत नाही. मात्र सतेज पाटील यांनी माजी नगरसेवक संजय तेलनाडे, प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावचकर, शहराध्यक्ष संजय कांबळे, राहुल खंजिरे यांसारख्या स्थानिक नेत्यांना सोबत घेत इचलकरंजीची खिंड लढवली. मात्र आमदारकीसाठी महाविकास आघाडीतून कोणता चेहरा मैदानात याचा विचार केल्यास सतेज पाटील हे माजी नगरसेवक संजय तेलनाडे यांना संधी देऊ शकतात, कारण तेलनाडे यांचं युवा वर्गात असलेलं नेटवर्क आणि गेल्या काही वर्षांपासून या मतदारसंघातील राजकीय घडामोडींशी संबंधित असलेला त्यांचा अनुभव पाहता त्यांना संधी मिळू शकते. मात्र त्यांच्यासोबत शशांक बावचकर, शहराध्यक्ष संजय कांबळे, राहुल खंजिरे यांना देखील लढतीसाठी संधी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. असं असलं तरी गतवेळचा अनुभव पाहता इचलकरंजीत आवाड्यांच्या नंतर काँग्रेसला त्या तोडीचं पोषक वातावरण निर्माण करता आलं नाही, हे सत्य आहे. मात्र इचलकरंजीत महानगरपालिका असल्याने कोल्हापूरच्या तोडीचं सत्ता केंद्र या ठिकाणी तयार होत आहे आणि हे सत्ता केंद्र आपल्याकडेच असावं यासाठी सर्व गटातील राजकीय नेते आपली ताकद पणाला लावणार हे देखील तितकंच खरं आहे. मात्र ऐनवेळी महाविकास आघाडीतील मित्रपक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट ही जागा आपल्याकडे मागू शकतो, कारण काँग्रेसकडे असणाऱ्या चेहऱ्यांमध्ये तेलनाडे यांची राजकीय आणि सामाजिक स्थिती पाहता ते एका मर्यादेपलीकडे मतदारांना प्रभावित करू शकतील अशी शक्यता नाही. तसेच राहुल खंजिरे यांनी गतवेळच्या लढतीत पाच हजार मते मिळवली होती, त्यामुळे पुन्हा त्या चेहऱ्यावर काँग्रेस मैदानात उतरेल असंही वाटत नाही. त्यामुळे ही जागा उद्या तुतारीच्या वाट्याला आल्यास राष्ट्रवादी शरद पवार गट मदन कारंडे यांच्या रूपाने आपली ताकद पणाला लावण्याची शक्यता बळावते. मित्र हो, ही आहे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं राजकीय घडामोड. मात्र येत्या काही दिवसांमध्ये स्थानिक नेत्यांनी आपली भूमिका बदलल्यास यामध्ये देखील बदल होऊ शकतात आणि त्या त्या बदलांवर राजकीय आराखडे बांधणे हे क्रमप्राप्त ठरते. त्या त्यावेळी हे नवीन अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत पाहत राहा Live Marathi. आमचं इंस्टाग्राम पेज, फेसबुक आणि यूट्यूबला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.